नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आता जे बी एम सी महानगरपालिका मुंबईचं जे कार्यकारी सहाय्यक म्हणून पदाची एक्झाम झालेली आहे, त्यामध्ये जे काही प्रश्न आहेत, जे मराठी व्याकरण आहे, जी के आहे, गणित बुद्धिमत्ता, यातील म्हणजे कशा पद्धतीने प्रश्नाचं स्वरूप होतं वगैरे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण ते पदवी बेसिकवरच ते एक्झाम झालेली होती, त्यामुळे पुढे येणारे जे समाज कल्याण समाज कल्याणचे एक्झाम आहे, अंगणवाडी मुख्य सेविकेची एक्झाम आहे, तर त्या एक्झामला आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने प्रश्नाचा दर्जा असेल ते आपल्याला या व्हिडिओद्वारे समज समजणार आहे. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे की आईने मुलीस समजावले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर प्रयोग ओळखायचा आहे या ठिकाणी. तर उत्तर दिलेलं आहे सकर्मक भावे प्रयोग. सकर्म आईने मुलीस समजा समजावले या वाक्यामध्ये कोणता प्रयोग आहे? तर सकर्मक भावे प्रयोग आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, त्यानंतरचा प्रश्न जो आहे तो उतारा आहे, म्हणजे आपल्याला पॅसेजसुद्धा राहणार आहे, लक्षात घ्या. मी संपूर्ण पॅसेज वाचत नाही, तुम्ही वाटलं तर वाचून घेऊ शकता. तर यामध्ये दिलं आहे गा ग्वाही देणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर साक्ष देणे असं हे त्या उत्तर आहे. ग्वाही देणे म्हणजे साक्ष देणे, पर्याय तीन योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न तो पण उतार्यावरीलच आहे. चुंबकाचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? हा जो पॅसेज आहे या पॅसेजनुसार हा प्र प्रश्न आहे. तर चुंबकाचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? ग्रीस, या पॅसेजनुसार. हां, लागला की नाही माहीत नाही. त्यानंतर सुद्धा पॅसेजवरच प्रश्न आहे, म्हणजे दोन प्रश्न झाले, हा तो तिसरा प्रश्न. उतार्या ती उतार्यातील उतार्यातील चुईशी या चिनी भाषेतील शब्दाचा अर्थ सांगा. तर प्रेमळ दगड, चुईशी म्हणजेच प्रेमळ दगड असा अर्थ होतो. हा चुईशी हा चिनी चिनी भाषेतील शब्द आहे, तर या पॅसेजनुसार आहे हा, लक्षात घ्यायचं. तीन प्रश्न झाले पॅसेजवर, चौ चार प्रश्न म्हणजे पाच प्रश्न जरी असतील. त्यानंतर बघा, पॅसेजवरच प्रश्न आहे. पुरातन या शब्दाच्या उतार्यात आलेला समानार्थी शब्द ओळखा. तर पुरा पुरातन या शब्दाचा समानार्थी शब्द प्राचीन येईल, लक्षात घ्या. जर पॅसेज वाचायचे असेल तर वाचू शकता, दिलेला आहे पूर्ण स्क्रीनला. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न उतार्यावरीलच आहे, पाच प्रश्न म्हटलं ना असले तर पाच प्रश्नच आहेत. चाणक्याने अर्थशास्त्रात कोणती सूचना दिली? तर तराजूला चुंबक लावून व्यापारी फसवणूक करू शकतो, ही सूचना आहे ह्या पॅसेजनुसार, लक्षात घ्या. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत, इंग्रजीचे प्रश्न नाही बघू. बघा, न्योमा विमानतळ रिकामी जागा रिकामी जागाच्या खर्चाने विकसित केले जाईल. तर दोनशे कोटीच्या खर्चाने विकसित केली जाईल. न्योमा न्योमा विमानतळ कोणत्या किती खर्चाने विकसित केले जाईल असा हा प्रश्न आहे. तर दोनशे कोटी लक्षात ठेवायचा, कारण आता लगेच एक्झाम झालेली आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा असू शकते आपल्यासाठी. त्यानंतरच्या बघा, खालील गोष्टीचा विचार करा. हे विधान दिलं आहे, डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सर्वसमावेशक कूलिंग ॲक्शन प्लॅन विकसित करणारा भारत हा जगातील दुसरा देश आहे. आणि दुसरा पर्याय दिला, भारताने कठोर फोमच्या निर्मितीमध्ये हायड्रो हायड्रोक्लोरो हायड्रोक्लोरोफ्लोरोकार्बनचा वापर पूर्णपणे बंद केला. डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत हा टप्पा गाठणारा विकसनशील देशापैकी पहिला देश आहे. तर बी बी उत्तर योग्य आहे म्हटलं आहे, म्हणजे पर्याय बी उत्तर योग्य आहे. म्हणजे बघा, भारत पहिला देश आहे कशा संदर्भात, तर जे कठोर फोम निर्मितीमध्ये जे हायड्रो हायड्रोक्लोरोफ्लोरोकार्बनचा वापर पूर्णपणे बंद केला केला आणि हा टप्पा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत गाठणारा विकसनशील विकसनशील म्हणजे विकासाच्या मार्गावर असणाऱ्या देशामधील पहिला भारतीय देश आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये ओडिशातील रिकामी जागा या उत्पादनाने प्रातिनिधिक भौगोलिक मानांकन म्हणजे जी I tag मिळविला आहे. तर कप दगड कुठला आहे? ओडिशातील आहे. ओडिशामधील कप दगड म्हणून जे भौगोलिक मा म्हणजे भौगोलिक उत्पादन आहे तिथले, तर त्याला जी I tag मिळालेला आहे, कप दगड, लक्षात ठेवायचं. जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे करंटचा प्रश्न आहे हा. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुंबई शहरातील दैनंदिन कामकाजात वाहतुकीचे नियंत्रण कोण करते? मुंबई शहरातील दैनंदिन कामकाजात मुंबई शहरातील दैनंदिन कामकाजात वाहतुकीचे नियंत्रण कोण करते? तर वाहू वाहतूक पोलीस विभाग करते. पर्याय चार याचे उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार तेवीस या वर्षी दोन हजार तेवीस या वर्षी खालीलपैकी कोणते ठिकाण युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे? पश्चिम बंगालमधील शांतिनिकेतन हे दोन हजार तेवीस या वर्षी युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित झाले आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, जेथे मंत्रिमंडळाने संरचनात्मक दुरुस्तीसाठी जेथे मन मन जेथे जेथे मंडळाने संरचनात्मक दुरुस्तीसाठी एक हजार दोनशे ते दोन हजार प्रति मीटर मीटर स्क्वेअरपेक्षा जास्त दराने योगदान दिले आहे, तेथे वसूल करण्याजोगे दुरुस्ती उपकरणे दर अद्याप रिकामी जागाद्वारे निश्चित केले नाही, तर राज्य सरकारद्वारे निश्चित केले केलेले नाही आहेत. पर्याय तीन योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील म्हणजे दिलेले समीकरण संतुलित करण्यासाठी दोन चिन्हाची अदलाबदल करावी लागेल. या ठिकाणी दोन चिन्ह आहेत, तर त्या दोन चिन्हाची अजून चिन्हांची अदलाबदल केला तर आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचणार आहोत. म्हणजे जे म्हणजे सरळ रूप द्या आहे, जे बॉडमॉस म्हटलं जाते किंवा क चे भागू बे व, म्हणजे अगोदर कण सोडवायचं चे, मग नंतर भागाकार, मग गुणाकार अशा पद्धतीने. तर हे यामध्ये दोन दोन चिन्हांची अदलाबदल करायला तर तेव्हा उत्तर आपल्याला दहा मिळेल. तर असं कोणतं चिन्ह आहे ह्या चार पर्यायापैकी? तर पर्याय एक त्याचं उत्तर दिलेलं आहे. जर आपण गुणाकार आणि न जे गुणाकारचं चिन्ह आहे त्यामध्ये प्लस के केलं आणि प्लसच्या ठिकाणी जर गुणाकार केला तर जे उत्तर आहे ते योग्य येते. म्हणजे हे अशा पद्धतीने म्हणजे पहिले बघा पस्तीस भागीला पाच प्लस तेरा मायनस दोन गुणिला दोन गुणिला पाच असं केलं तर त्याचं उत्तर येईल दहा. लक्षात ठेवायचे हे हे दोन चिन्हांची अदलाबदल करून बघा. म्हणजे गुणाकाराच्या ठिकाणी प्लस ठेवा आणि प्लसच्या ठिकाणी गुणाकार ठेवा आणि नंतर क म्हणजे करून घ्या. तर त्यासाठी काय करायचं, तर सर्वात आधी भागाकार करायचं, नंतर गुणाकार करायचं आणि मग नंतर वजा म्हणजे बेरीज करायची, नंतर वजाबाकी, तिथं उत्तर दहा येईल. पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, खालील मालिकेत आधी विषम संख्या येतात, आधी विषम संख्या येतात, किती समसंख्या आहेत? म्हणजे आधी विषम म्हणजे अशी कोणती सम म्हणजे अशा किती समसंख्या आहेत, म्हणजे अशा किती समसंख्या आहेत की ज्याच्या आधी विषम संख्या येतात, असा अशा पद्धतीचा हा प्रश्न असा अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर आधी विषम संख्या, तर विषम संख्या आणि समसंख्या आपल्याला ओळखता यायला पाहिजे. तर बघा या ठिकाणी आधी विषम संख्या येतात अशा किती समसंख्या आहेत, तर या ठिकाणी बघूया. एक एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, त्यानंतर पाच आहे, पाच आहे, त्यानंतर सहा आहे, सहा आहे आणि ही सात आहे, बरोबर. तर एकूण संख्या किती आहे? सात. म्हणून पर्याय दोन त्याचे योग्य उत्तर येते. म्हणजे आधी विषम संख्या आहे आणि समसंख्या. समसंख्या म्हणजे दोनने भाग जातो, चारने भाग जातो, ती संख्या समसंख्या, आणि विषम संख्या त्या त्याला भाग जात नाही. म्हणजे जसं एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा ह्या विषम संख्या आहेत. तर अशा पद्धतीने तर पर्याय दोन त्याचे योग्य उत्तर राहील. लक्षात घ्यायचं प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न दिलेला आहे की if each digit increasing by one, how may many number how many number touched from it will be divided by four. म्हणजे चारने भाग भाग जाणारे, चारने चारने भाग जाणारे असं काहीतरी असेल, माहीत नाही, पण हा प्रश्न नाही घेत मी, मला नाही येत त्याचे उत्तर. त्यानंतरचा प्रश्न बघूया. दिलेल्या मालिकेमध्ये आधी स्वर आणि नंतर व्यंजन येतात अशी चिन्हे किती आहे? तर आपल्याला स्वर म्हणजे मर इंग्रजी व्याकरणातील स्वर कोणते आहेत ते आपल्याला आधी माहीत पाहिजे. तर स स्वर कोणते आहेत, जसं ए आहे, ई आहे, आय आहे, ओ आहे आणि यू, हे काय आहे तर हे स्वर आहेत. तर मग आपल्याला काय म्हटलेलं आहे, आधी स्वर आणि नंतर व्यंजन येतात अशी चिन्हे आहेत, ते किती आहेत ते ते ओळखायचे आहेत आपल्याला. हं, तर स्वर कुठे आहे म्हणजे आधी स्वर असणारं, तर या ठिकाणी स्वर आणि मग नंतर काय, आधी स्वर आणि नंतर व्यंजन अशा पद्धतीचे. तर बघा ह्या ठिकाणी हा एक आहे, या ठिकाणी यू आहे आणि नंतर व्यंजन आहे, म्हणजे स्वर आहे आणि व्यंजन आहे. या ठिकाणी सुद्धा हा एक आहे, ई आहे, ई आणि नंतर पी म्हणजे स्वर आहे नंतर व्यंजन आहे. तर हे दो दोनच आहे म्हणून पर्याय एक त्याचं उत्तर येईल. या ठिकाणी आ हे व्या स्वर आहे पण नंतर ये पण स्वर आहे त्यामुळे हे येणार नाही, या ठिकाणी पण येणार नाही, म्हणजे कुठंच य येत नाही. फक्त हे दोनच दोनच ठिकाणी आहे ज्यामध्ये आधी स्वर आणि नंतर व्यंजन आहेत. असे किती चिन्हे आहेत, असे दोन आहेत, पर्याय दोन त्याचे उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे प्रत्येक प्रश्न आहे प्रत्येक संख्येच्या एकक अंक आणि शतक स्थानच्या अंकांची आपण अदलाबदल केली तर किती संख्या विषम संख्या तयार होतील? तर किती संख्या विषम तयार होतील असा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी हे जे ग म्हणजे ह्या दिले आहेत तर ह्या संख्यांचे म्हणजे चारचा गट आहे बघा, तेवीस बहात्तर सॉरी हां तेवीस तेवीस बहात्तरचा हा एक गट आहे, हा चौपन्न पंधरा हा एक गट आहे, दुसरा गट आहे हा एक आणि हा एक आणि हा एक, अशा पद्धतीचे हे गट आहे. आणि यामध्ये म्हटलं आहे एकक स्थानच्या अंग अंक आणि शतक स्थानच्या अंकांची आपण अदलाबदल करायची आहे. म्हणजेच एकक एकक स्थान जसं तीन सात हे चौसष्ट आहे, तर मग एकक स्थान हा आणि दशक स्थान हा, तर मग ही संख्या कशी होईल तर चार चार सहा म्हणजे छेचाळीस होईल. जर एकक स्थान दशक स्थान अदलाबदल केली तर अशा पद्धतीने होईल. तर हे जर आपण चारही गटांना जर आपण करून बघितलं तर आपल्या लक्षात येईल की किती संख्या आहेत ते. तर जर आपण तुम्ही करा, मी एवढं मोठं करून दाखवत नाही, तर यानुसार जर आपण केलं तर अशा दोन संख्या तुम्हाला अशा किती संख्या तयार होतील. तर अशा पद्धतीने जर आपण तयार केलं तर आपल्या दोन संख्या तयार होताना दिसते. त्यामध्ये एक संख्या आहे जी काय म्हटलं आहे जे इथं हे हे नाही याच्यामध्ये भाग जातो, त्यामुळे इथं ब बहात्तर दोन सात हे सत्तावीस ही इथं एक संख्या तयार होईल ह्यावाल्या गटामध्ये, आणि पाच एक हे एक्कावन्न हे सुद्धा तयार होईल. तर अशा पद्धतीने दोन संख्या तयार होते. पर्याय चार त्याचं उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न बघा, जर प्रत्येक शब्दातील प्रत्येक अक्षराची मांडणी डावीकडून उजवीकडे वर्णमाला मालिकेनुसार केली असल्यास आणि नंतर प्रत्येकामध्ये पहिले आणि शेवटचे अक्षर याची अदलाबदल केली तर किती शब्दांची व्यंजने व्यंजनाने सुरुवात होईल असा हा प्रश्न आहे. तर यामध्ये यामध्ये काय काय करायचे आहे तर जे म्हणजे वर्णमाला आहे आपली इंग्रजी वर्णमाला, त्यानुसार मांडणी करायची आहे. डावीकडून उजवीकडे वर्णमाला मालिकेनुसार आणि नंतर प्रत्येकामध्ये पहिले आणि शेवटचे अक्षर याची अदलाबदल करायची आहे. म्हणजे आता हे जे दिल दिलेले आहे एल के वाय, तर वर्णमाला क्रमानुसार आहेत का ते तशाच पद्धतीचं, तर येस ते आहेत तशाच पद्धतीचे. म्हणजे पूर्ण अल्फाबेट लिहून काढायची, म्हणजे त्यानुसार आपल्याला समजेल. आणि ते जसं वर्णमाला क्रमानुसार हे म्हणजे लिहून झालं, लिहून झाल्याच्या नंतर काय करायचं तर यामध्ये पहिलं आणि शेवटचं अक्षर आहे याची अदलाबदल करायची. पहिलं अक्षर आणि शेवटचं अक्षर जसं हे आहे तर म्हणजे पहिले वाय लिहायचं आणि नंतर एल आणि ते मधातला अंक मधातलं. तर अशा पद्धतीने जर केलं तर असे किती शब्दाची व्यंजनाने सुरुवात होईल, म्हणजे व्यंजनाने सुरुवात होईल असे किती शब्द आहेत असा हा प्रश्न आहे. तर त्याच्या योग्य उत्तर इथे पाच लक्षात ठेवायचे. असं करून बघा, ते तसं प्रश्न सोपा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आकाश उत्तरेकडे तोंड करून उप उभा आहे, तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एकशे पस्तीस अंश वळतो आणि नंतर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने नव्वद दि नव्वद अंश वळतो, तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? तर बघा आता आकाश म्हणजे आहे समज हे हा आकाश, तर त्याच्या तोंड कसं आहे उत्तरेकडे आहे आणि उत्तरेकडे तोंड करून उभा आहे आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने किती तर एकशे पस्तीस अंश, हे काय किती झाले, हे नव्वद अंश झाले. नव्वद हे नव्वद अंश झालं तर नव्वद अंश आणि अजून नव्वद अंश झाल्याच्यानंतर अजून इकडे गेलं तर आपण किती एकशे पस्तीस म्हटलं ना, म्हणजे नव नव नव्वद म्हणजे तर पंचेचाळीस पंचेचाळीस, तर मग इथं इथंपर्यंत असेल. आणि मग नंतर काय म्हणतो, नंतर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, मग अजून पुन्हा इकडे विरुद्ध दिशेला किती नव्वद अंश म्हणजे इथपर्यंत नव्वद अंश करेल तर इथपर्यंत येईल. हा जो भाग आहे हा नव्वद अंशाचा होईल इथून. तर याच्यातून कोणत्या दिशेला असेल तर इथे ईशान्य दिशा असेल, म्हणून पर्याय तीन त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. मराठी व्याकरणचा प्रश्न सुरू झाले पुन्हा. पवन म्हणजे दुसरे प्रश्नपत्रिकेतील आहे हा प्रश्न. पवन या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर पवन या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे, समी समीरण आहे. त्यानंतर मृग या शब्दाचा समा मृग या शब्दाचा समानार्थी शब्द कुरंग आहे, कुरंग लक्षात ठेवायचा. खालील वाक्यातील कर्तरी प्रयोग ओळखा, म्हणजे प्रयोगावर नेहमी म्हणजे प्रश्न आलेला आहे, म्हणजे आपल्या एक्झामला सुद्धा प्रयोगावर प्रश्न येईल, लक्षात ठेवायचे व्यवस्थित. ओवी शाळेत जातो, ओवी शाळेत जाते हे कर्तरी प्रयोग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे की प्रमाण लेखनानुसार अचूक अचूक वाक्यरचना कोणती आहे? तर पर्याय दोन अचूक वाक्यरचना असलेले वाक्य आहे. व्याकरणातील वाक्य रूपांतरण या प्रक्रियेला वाक्य परिवर्तन असेही नाव आहे, हे विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मुक मुश मुष्टिमोदक मुस मुष्टिमोदक या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ. तर मुठीने मारलेले ठोसे, त्याचा अर्थ काय होते? मुठीने मारलेले ठोसे. मुष्टिमोदक या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे मुठीने मारलेले ठोसे. त्यानंतर लेखन नियमानुसार अयोग्य वाक्यरचना कोणती आहे? तर या ठिकाणी दुसरं वाक्य दिलं आहे, शेजारचे झाड कडुलिंबाचे फुलांच्या निसर्ग. तसं आपण मराठी मराठी भाषा बोलतो त्यामुळे चुकीचं वाक्य कोणतं आहे ते लगेच लक्षात येते. तर दोन हा अयोग्य वाक्य आहे. मग उरलेले तीन जे वाक्य आहेत हे बरोबर आहे. चै चैतातल्या पर्णशोभेचे आणि फळशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही, हे विधान बरोबर आहे व्याकरण नियमानुसार. त्यानंतर भारतीय रंगाभिरुचीचे मूळ प्रादेशिक वातावरणात आणि नैसर्गिक आविष्कारात असलेले पाहून मोठे नवल वाटते, हे सुद्धा बरोबर आहे. फागुन, चैत्र आणि वैशाख हे तीन महिने वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह असे चिन्ह असलेले असे महिने आहेत, तर हे विधानसुद्धा बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न म्हणजे आपला या जी केचे प्रश्न बघणार आहोत. यामध्ये बघा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या माहितीनुसार निवासी संरचनेवर प्रदर्शित केलेल्या जाहिराती फलकांसाठी रिकामी जागाच्या कमाल आकारणी परवानगी आहे. तर दहा गुणिले चाळीसच्या कमाल आकाराची परवानगी आहे म्हण या ठिकाणी दिलेलं आहे जाहिरात फलकांसाठी. मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या माहितीनुसार निवासी संरचनेवर प्रदर्शित केलेल्या जाहीर जाहिरात फलकासाठी, म्हणजे ते मोठे मोठे बो बोर्ड वगैरे लावले जातात ना त्यांच्यासाठी, तर दहा गुणिले चाळीस या आकाराचे कमाल आकार या पद्धतीचा असणार आहे त्या जाहिरातीचा. त्यानंतरचा प्रश्न बघा, म्युसेंडा म्युसेंडा कॉन्फर्डा आणि रंगिया रंगिया लॉ रंगिया लॉंगिस्टॉनच्या या रिकामी जागा सापडलेल्या वनस्पती प्रजाती आहेत, तर पश्चिम घाटामधील आहेत ह्या वनस्पती, लक्षात ठेवायच्या. त्यानंतरचा प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये भारतीय नौदलाच्या युद्धनौकेचे ने नेतृत्व करणाऱ्या रिकामी जागा या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला अधिकारी अधिकारी ठरणार आहेत. तर कमांडर प्रेरणा देवस्थ देवस्थली ह्या या आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये भारतीय नौदलाच्या युद्धनौकेचे नेतृत्व करणाऱ्या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला अधिकारी ठरणार आहेत. कोण? तर कमांडर प्रेरणा देवस्थली देवस्थली.
उरलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. हा व्हिडिओ मी इथंच थांबते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जे म मैत्रिणी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करतात किंवा इतर जे सरळ सेवेच्या एक्झाम आहे त्या एक्झामला ह्या हा जो व्हिडिओ आहे तो उपयोगी ठ ठरणार आहे. कारण यामध्ये आता करंटमध्ये जे आपलं बी एम सीचे एक्झाम झालेलं आहे त्यामधील हे पी वाय क्यू आहेत. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.